नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गेल्या 8 ते 15 दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकारण अत्यंत गढूळ आणि कलुषित झाले असून उच्च पदस्थही राजकारणी नेते काहीही बरळत आहेत. यामुळे या नेत्यांनी अशा भूमिकेतून बाहेर येऊन भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा राजकीय आदर्श डोळ्यासमोर ठेवून राजकीय वाटचाल करावी, असा सल्ला ज्येष्ठ वात्रटीकाकार तथा माजी आमदार रामदास फुटाणे यांनी दिला. दरम्यान सूर्या हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी वरील खंत व्यक्त केली. यावेळी उद्योजक दत्ता सुरवसेही उपस्थित होते. पुढे बोलताना फुटाणे म्हणाले की माझं आणि सोलापूरचं अत्यंत दृढ नातं आहे. या शहरातील काही मोठे पुरस्कारही मला मिळाले आहेत. येथील ज्येष्ठ राजकारणी तथा माजी केंद्रीय गृहमंत्री यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या अभ्यासू राजकारणी असल्याने त्यांना सोलापूरकरांनी संधी द्यावी, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. मोदींच्या गॅरंटीवर टीका करताना ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे त्यांनी भूमिपूजन केले, मात्र स्मारकाचा मोदी आता शब्दही काढत नाहीत. मराठी भाषेला अभिजात दर्जाही मिळत नाही, तर यांची कसली गॅरंटी घ्यायची? सध्या GST महागाईने जनता बेजार आहे. वारंवार पक्ष बदलणारे नेते निर्माण होत असल्याने लोकशाहीच धोक्यात आहे. यावर त्यांनी एक चारोळीही केली. घरटे बदलत पक्षांचे थवे नव्या नव्या फांदीवर बसतात, अन घाटावरच्या कावळ्यांची आजही अतृप्त आत्मे दिसतात. देशाचा विकास आणि प्रगतीवर चारोळी म्हणतात. ते म्हणाले, विकास म्हणाला दिवस चांगले नाही, गळ्यातलं जपून ठेव. तेव्हा प्रगती म्हणाली, आपल्याकडे कोणाचेच लक्ष नाही, कोण आपल्याकडे येईल? जाहीरनाम्याप्रमाणे सर्व काही खोटे खोटे आहे, कोण हिरावून घेईल? स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ते मनोहर जोशीपर्यंत आपल्या राज्यात तात्विक राजकारण होते. आता जातीय राजकारणाला ऊत आला आहे. यामुळे भविष्यात हे असेच जातपात आणि धर्माचे राजकारण सुरू राहिले तर अराजकता माजण्याची भीती त्यांनी व्यक्त केली.
ते वात्रटिका ती दोन ओळीची होती फक्त, की तो विकास म्हणाला दिवस चांगले नाहीत, गळ्यातलं जपून ठेव. मंगळसूत्राविषयी काय ना, विकास म्हणाला दिवस चांगले नाहीत, गळ्यातलं जपून ठेव. तेव्हा प्रगती म्हणाली आपल्याकडे लक्ष नाही, कोण इकडे येईल. आपल्याकडे लक्ष नाही, कोण इकडे येईल. आणि जाहीरनाम्यासारखंच खोटं खोटं गळ्यात घातलं आहे, कोण हिसकावून देईल. तेव्हा हे राजकारणावर तर खूप आपल्या बसलं तर दिवस पुरणार नाही, पण ठीक आहे, बसू. 4 जून नंतर पुन्हा मैफिल करू एक. नेमकी भूमिका हीच आहे की एक तर मी पहिल्यापासून काँग्रेसचाही माहिती तुम्हाला, पण मी कविता लिहिताना सगळ्या पक्षांची विसंगती शोधणं हा माझा धर्म आहे.
त्यामुळे काँग्रेसवरही टीका करतो, भाजपवरही करतो, शिवसेनेवरही करतो आणि सगळीकडे माझे मित्र असले तरी प्रणितीसाठी मी हा मुद्दा तुमच्याशी का बोलतो आहे की अत्यंत प्रभावीपणे ती सोलापूरचं प्रतिनिधित्व तिथे लोकसभेत करू शकेल, आपले प्रश्न मांडू शकेल आणि असाच खासदार आपल्याला तिथे पाहिजे की ज्याला आंतरराष्ट्रीय राजकारण कळतं, लॉ कळतो, कायदा कळतो, घटना कळते आणि ती तशी सर्वज्ञ असल्यामुळे एक चांगला उमेदवार देण्याची संधी सोलापूरकरांना यावेळेस भेटलेली आहे आणि म्हणून प्रणितीला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं मी सगळ्यांना विनंती करतो.
वारकरी संप्रदायात ज्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदतात त्याच धर्तीवर राजकीय क्षेत्रातील लोकांनी वागावे असेही त्यांनी शेवटी सांगितले. युवकांना सल्ला देताना ते म्हणाले की देशातील सर्वांना जरी आरक्षण दिले तरी नोकरीच्या जागा उपलब्ध नाहीत. यामुळे प्रत्येकाने आता नोकरीच्या नादाला न लागता स्वतंत्र व्यवसाय सुरू करावा.